नमस्कार मित्रांनो, मूरांबा या मालिकेमध्ये आपण अगदी आतुरतेने ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आता आपल्या डोळ्यासमोर येणार आहे. आता आपण मालिकेमध्ये बघत आलो की अभिचा असा रेवावरती खूप काही विश्वास होता आणि त्यासाठी मात्र मयुरी आणि अभि यांनी दोघांनी मिळून एक प्लॅन केला होता. परंतु मात्र आता अक्षयने अभिला सर्व काही सत्य सांगितलेले असते, तेव्हा आता अभिला असा भयंकर रेवाचा राग आलेला असतो. अक्षय आता अभिला म्हणत असतो, यापुढे जे काही करेल ना ते मी करेल. आरती वहिनीचा खून करणाऱ्या रेवाला आता मी सोडणार नाही. आणि आता अभिला सुद्धा रेवाला धडा शिकवायचा असतो. अक्षयने आता अभिला जे सत्य सांगितलेलं असतं ते सत्यसुद्धा आता अभि ऐकतो आणि अभिसुद्धा मोठ्या मनाने आता अक्षयला माफ करून टाकणार असतो, कारण की आरतीचा खून हा रेवाने केला आणि अक्षयला सुद्धा मारण्याचा प्लॅन हा रेवाचाच होता. आता ह्या सर्व सत्याचा आता उलगडा झालेला असतो आणि हे सत्य आता सर्वांसमोर आलेलं असतं. अक्षय आत्तापर्यंत ते विसरण्याचं नाटक करत होता, तो रमासाठीच करत होता आणि अक्षयचा रमावरती खूप प्रेम आहे हे आता अभिच्या लक्षात आलेलं असतं आणि अक्षय रेवासोबत नाटक करतोय हे सुद्धा आता अभिने ओळखलेलं असतं. त्याच्यामुळे आता या प्लॅनमध्ये मयुरी, काका, अभि सगळेच एकत्र सामील होतात. परंतु शशिकांतने मात्र खूप मोठी अशी घोडचूक करून ठेवलेली असते. शशिकांतला आता स्वतःवरती खूपच मोठा ॲटिट्यूडपणा असतो, कारण की त्याला असं वाटत असतं की तो जो ॲटिट्यूडपणा करतोय तो अगदी योग्य आहे आणि रेवासुद्धा त्याला सून म्हणून आपल्या घरामध्ये हवी असते. मग त्याचसाठी शशिकांत आणि पार्वती आजी दोघीही वाटतील ते आणि काहीही करायला तयार असतात. शशिकांत आता तोऱ्यामध्ये त्याचा जो काही जुगार असतो तो आता रेवाच्या आईबरोबर मिळून सगळं हरवून बसलेला असतो. म्हणजे घरची प्रॉपर्टी, हे घर, अगदी सर्व काही तो अगदी तिला निलावामध्ये देतो आणि शशिकांत खूपच वेड्यासारखं असं वागत असतो. अक्षयचं लग्न जर रेवाबरोबर नाही झालं तर मग आता काय होईल? आपण तर हे सर्व काही गमावून बसलोय, हरवून बसलोय आणि ते सुद्धा रेवाच्या आईसोबत. पार्वती आईसुद्धा शशिकांतचा खूप रागराग करत असते. शशिकांत आता एकदम आता सर्व काही वेड्यासारखं वागत असतो. शशिकांतला आता वाटत असतं की आता आपलं काहीही खरं नाहीये, आता हे घर निलावामध्ये निघेल आणि लग्नात आलेल्या पाहुणे मंडळीसमोर हे सर्व सत्य येते आणि शेवटी पाहुणे मंडळीसुद्धा तिकडनं निघून जातात. आणि गुरुजींनी सांगितलेलं असतं की आता मात्र वेळ निघून गेली, आता या लग्नाला काहीही अर्थ नाहीये, आता आपला मुहूर्त हा टळून गेलेला आहे. अभिसुद्धा आता रेवाला इकडे सोडून देतो, कारण की त्याला रेवाला धडा शिकवायचा असतो आणि तो सुद्धा अगदी अक्षयने सांगितले तसे ते सत्य आणि पुरावे आहे तो जगासमोर आणि सर्वांसमोर यायला पाहिजे म्हणून अभिसुद्धा प्रयत्न करत असतो आणि त्यालासुद्धा ते तसं वाटत असतं. अभिलासुद्धा आता असं वाटत असतं की आरतीचा जिने खून केला त्या खुनीला आता शिक्षा मात्र व्हायलाच हवी, म्हणूनच आता या अशा गोष्टी अभि ठरवत असतो. रेवा मात्र अगदीच घाईने घरी येते आणि आता अक्षयला म्हणत असते, अक्षय चल तू, आता मात्र मी आलेली आहे. परंतु पार्वती म्हणत असते की अगं मूर्ख रेवा, कुठे होतीस तू? आम्ही तुला शोधण्यासाठी किती प्रयत्न केला आणि काय गं, आता तर मुहूर्त पूर्णपणे टळून गेलाय, मग आता हे लग्न नाही होऊ शकत.
आता हे सगळं ऐकल्यानंतर रेवा काहीही ऐकायला तयार नसते आणि ती अक्षयला म्हणत असते, अक्षय काही जरी झालं ना तरीसुद्धा आता मात्र आपल्याला हे लग्न करायचंच आहे. परंतु आता त्याचा काहीही उपयोग होत नसतो. शेवटी आता रेवाचं सत्य तर सर्वांसमोर आणायचंच असतं. परंतु आनंद आणि जान्हवी यांनी दोघांनी रमाला एक गोष्ट सांगितलेली असते. तो शशिकांत मुकादम आहे, तो हे सगळं गमावून बसलाय, आपलं घरसुद्धा तो विकून बसलाय. रेवाच्या आईने सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतली, म्हणजेच की रेवाच्या सगळी प्रॉपर्टी नावावरती केली. आता रमा तूच सांग की जर अक्षयचं लग्न रेवाबरोबर नाही झालं तर आपण सगळे रस्त्यावरती येऊ शकतो. आता हे ऐकल्यानंतर तर रमाला तर धक्का बसतोच, परंतु आनंद आणि जान्हवी यांच्या दोघांना सुद्धा धक्का बसलेला असतो आणि ते दोघीही रमाला सांगत असतात. आता रमाने हे सर्व सांगितल्यानंतर रमासुद्धा ते सगळं काही अक्षयला सांगते. अक्षयला मात्र आता शशिकांत मुकादमाचा राग येतो. रमाने सांगितलेलं असतं की शशिकांत मुकादम आता सगळं काही गमावून बसलाच आहे, पण मात्र आता हे लग्न कसं होणार आणि तुम्हाला तर रेवाबरोबर लग्न करावं लागणारच, मुहूर्त तर टळून गेलाच आहे, परंतु आता काय होणार, कसे होणार? जर तुम्ही रेवाबरोबर लग्न केले नाही तर आपण रस्त्यावरती येऊ, या घरातील लोकांना रस्त्यावरती यावं लागेल. शशिकांत मुकादमने हे सर्व काही केलं तेव्हा अक्षय तर खूपच भडकतो. मी आत्तापर्यंत खूप काही माफ केले पण मात्र आता नाही, म्हणून अक्षयसुद्धा आता भयंकर चिडलेला असतो. अक्षय आता डायरेक्ट शशिकांत मुकादमची कॉलर धरून त्याला जाब विचारणार असतो. रमा आता त्याला अडवते. अक्षय म्हणत असतो, अगं नाही रमा, आता मात्र नाही, आता रेवाची काही गळी नाही आणि शशिकांत मुकादमची सुद्धा. आता जे काही होईल ना ते जगासमोर यायलाच पाहिजे. अक्षयने अगदी ज्या पद्धतीने प्लॅन केलेला असतो अगदी त्याच पद्धतीने तो प्लॅन तो वर्कआउट करायचं ठरवतो आणि रेवाच्या विरोधातले जे काही पुरावे असतात ते अगदी अक्षयच्या हाती लागलेले असतात. आणि आता सर्व जगासमोर रेवाचं जे काही सत्य आहे ते अक्षय आता सर्वांसमोर घेऊन येणार असतो. तेव्हा आता रेवा अगदी उत्सुकतेने तयार असते आणि अक्षयला सर्वांसमोर म्हणत असते, अक्षय चल लवकर, मी आले आता. परंतु आता आजी म्हणत असते की रेवा हे लग्न नाही होऊ शकत. पण मात्र हे जे सर्व काही सत्य आहे ते अक्षय आणि रमा यांनी दोघांनी घरातल्या सर्वांना सांगितलेलं असतं, परंतु आजीला मात्र या सर्वाची काही जाणीव नसते. तेव्हा अक्षय ठरवत असतो की आता आजीला सुद्धा हे सर्व सत्य सांगायचे आणि हे शशिकांत मुकादम आणि रेवा यांच्या दोघांनाही पोलिसांच्या ताब्यात द्यायचे म्हणजे द्यायचेच. आता आजीला हे सर्व प्लॅन कळल्यानंतर आता आजीला खूपच राग येतो आणि अक्षय आता आजीला म्हणत असतो की तू आमच्या प्लॅनमध्ये सामील हो आणि रेवाचं सत्य आपण जगासमोर आणण्यासाठी मी रेवाबरोबर लग्न करायला तयार आहे. जरी मुहूर्त नसला तरीसुद्धा त्याची काहीही गरज नाहीये. पोलीससुद्धा येतील आणि पोलिसांना सुद्धा रेवाच्या विरोधातले पुरावे जे काय आहे ते पाहता ते लग्नामध्येच रेवाला बेड्या घालतील. रेवाला जर ही गोष्ट अगोदर कळली तर ती पळून जाऊ शकते. अक्षयने आणि घरातल्या सगळ्यांनी मिळून हा प्लॅन आता केलेला असतो. त्या अगोदर अक्षय मात्र रेवावरती एका अटीवरती लग्न करायला तयार होतो. आता जी काही प्रॉपर्टी आहे ती सर्व प्रॉपर्टी आता रेवाच्या आईने रेवाच्या नावावरती केलेली असते. अक्षय आता म्हणत असतो, जे काही प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत ते आता माझ्याबरोबर दे आणि मगच मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे. मग आता अक्षयबरोबर लग्न करण्यासाठी रेवाच्या नावावरती असलेले प्रॉपर्टी जी असते ती सर्व प्रॉपर्टी आता रेवा अक्षयच्या नावावरती करून देते. म्हणजे आता रेवाच्या ताब्यातून सर्व घरदार सगळं काही अगदी सही सलामत असतं. आता मुकादमांच्याकडे हे परत आलेलं असतं आणि ठरलेल्याप्रमाणे जो काही प्लॅन असतो म्हणजेच की गुरुजी येतात, लग्नाची सर्व काही तयारी परत होते. अक्षयसुद्धा आता रेवाबरोबर लग्नासाठी उभा राहतो. रमा तर लग्नासाठी तयारच असते आणि अस्मितसुद्धा लग्नासाठी तयार असतो. आता ठरलेल्याप्रमाणे सर्व काही कार्यक्रम आणि विधी सुरू होतात आणि जो काही मणिमंगळसूत्र घालण्याचा विधी असतो गुरुजी आता त्या विधीला सुरुवात करतात. रेवा तर खूपच खुश असते. रेवाला असं वाटत असतं की खरंच मी काही स्वप्न वगैरे बघती की काय. रेवाला आता असं वाटत असतं की अक्षयच्या नावाचं जे काही मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र आता माझ्या गळ्यामध्ये पडेल. रेवा खुश होऊन ते सर्व काही विधी पूर्ण करत असते. अक्षय आता गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे ते मंगळसूत्र सुद्धा आता आपल्या हातामध्ये घेतो. अक्षय आता रेवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणार तोच लगेच गुरुजींनी सांगण्याप्रमाणे अक्षय ते मणिमंगळसूत्र घालायला लागतो. तेव्हा रेवा आता खूपच खुश झालेली असते. अक्षय आता ते मंगळसूत्र घालायलाच लागलेला असतो आणि तटकनी असं ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेऊन उभा राहतो. डोक्यातली सुद्धा जी काही टोपी असते ती टोपी आता अक्षय फेकून देतो आणि रेवाला सर्वांसमोर म्हणतो, अगं जो काही लग्नाचा घाट आहे ना तो तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी केलेला नाहीये, तुझ्या पापांच्या ज्या काही बेड्या आहेत ना त्या बेड्या घालण्यासाठी केलेला आहे. तेव्हा पोलीससुद्धा तिथे आलेले असतात. पोलीससुद्धा आता तिथे येऊन उभे राहतात आणि सर्वांना असं एकत्र पाहता रेवाची तर बोलतीच बंद झालेली असते. रेवा पूर्णपणे हादरून गेलेली असते आणि तिच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते. आता पोलिसांच्या बेड्या माझ्या हातामध्ये घालल्या जाणार आणि अक्षयने माझ्याबरोबर प्रेमाचं खोटं नाटक केलं हे आता रेवाच्या आता सर्व काही लक्षात आलेलं असतं. रेवाला आता तोंड कुठे लपू आणि कुठे नको लपू आणि कुठे पळून जाऊ अशी गत रेवाची झालेली असते. अक्षय मात्र रेवासमोर रमाला आता आपल्या जवळ घेतो. रमाला आपल्या मिठीत घेत म्हणतो की मी तर काहीही विसरलेलो नव्हतो, अगदी सर्व काही मला पहिल्यापासून आठवत होतं, परंतु रमा माझी बायको आहे आणि आयुष्यभर ती माझ्याच सोबत असेल आणि रमाच माझी कायम बायको असेल. तेव्हा रमासुद्धा आता रेवाकडे रागारागाने बघत असते. रेवा आता हे सगळा प्रकार पाहता तिथनं पळ काढण्याचा प्रयत्न करत असते. रेवासुद्धा तिकडनं पळून जात असते, परंतु रमा मात्र तिला लाथीने खाली पाडते आणि जळतं अग्निहोमातलं लाकूड असतं ते लाकूड आता आपल्या हातामध्ये घेते आणि रेवाचा पाठलाग करत तिला खाली पाडून ते लाकूड आता तिच्या समोर धरते. रमा आता सर्वांसमोर विचारत असते की आरती वहिनीचा खून आणि माझं सौभाग्य संपवण्याचा तू प्रयत्न केलायस, हा जो गुन्हा आहे ना तो गुन्हा आता तू सर्वांसमोर कबूल कर. तेव्हा सर्वजणच तिथे असतात आणि पोलीससुद्धा रेवाला बेड्या घालण्यासाठी तयारच असतात. रेवा आता पोलिसांच्या हातामधल्या बेड्या आणि रमाच्या हातामधलं जळतं लाकूड बघून तर खूपच घाबरून गेलेली असते. रेवासुद्धा आता सर्वांसमोर जो काही तिने गुन्हा केलेला आहे तो गुन्हा आता कबूल करते आणि रेवाचे आता जे काही सत्य आहे ते शेवटी आता सर्वांसमोर येतेच. शेवटी आता सत्याचाच विजय होतो आणि रमा अक्षय यांच्या दोघांचं सुद्धा थाटामाटामध्ये लग्न होतं. रेवाचं आता जे काही सत्य असतं ते सर्वांसमोर आलेलं असतं आणि शेवटी रेवाला तिच्या पापांची ही शिक्षा मिळालेलीच असते. आणि अभिसुद्धा आता नालायक नीच रेवाच्या हातातून सुटलेला असतो. सर्व मुकादम फॅमिली आता एकत्र आलेली असते आणि सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. आणि मुकादम फॅमिलीमध्ये रेवा नावाची असलेली कीड आता पूर्णपणे संपुष्टात आलेली असते आणि ती पूर्णपणे निघून गेलेली असते. रमा आणि अक्षय यांच्या दोघांचे आता थाटात मुकादम फॅमिली लग्न लावून देते आणि अयाजीसुद्धा या घडलेल्या प्रकरणामुळे खूपच खुश असते आणि रेवा खरंच या घरातून निघून गेली म्हटल्यानंतर त्यांच्या मागचं खूप मोठं संकट टळलं आता हे सर्वांनाच समजलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.